नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा मराठवाडा दौरा झाला. या दौऱ्यादरम्यान धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यात शिवसेनेचे प्रवक्ते जगदीश पाटील यांनी शेतकरी संवाद बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्याच्या अडीअडचणी समजून घेतल्या. तसेच शेतकऱ्यावरती जे आसमानी संकट आलं होतं की ज्यामध्ये महापूर आला, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, शेतकऱ्यांचे गुरेगोठे वाहून गेले, अ, घरांची पडझड झाली, असे शेतकऱ्यांसोबत चर्चा करून त्यावरती शासनाने पण शेतकऱ्यावरती कशा पद्धतीनं सुलतानी संकट तयार केलं या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा केली. हा पाहूया आपला ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी असलम खानापुरे यांच्याकडून.
मत चोरी करून सत्तेवर आलाय. तसंच माझं मत आहे उलट आहे, लाडकी बहीण योजना बंद करू नका. पण निवडणुकीच्या आधी जे सांगितलं होतं की आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देऊ, या नाही तर पुढच्या महिन्यापासून माझ्या प्रत्येक बहिणीला एकवीसशे रुपये द्या, बरोबर. पण आमचं म्हणणं काय, आमचं म्हणणं काय की आता शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्यांना भूतो ना भविष्यती. असं संकट यापूर्वी मराठवाड्याच्या मी अगदी जे वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांना मी विचारलं, त्याला आमच्या आयुष्यात कधी असं संकट आलं नव्हतं, कधीच नाही. म्हणजे आतापर्यंत मराठवाडा हा अवर्षणग्रस्त होता, थोडासा दुष्काळी म्हणा पाहिजे तर. पण आता जो काही पाऊस आला, काल सुद्धा फिरलो, त्यांनी मला सांगितलं नदी पात्रातनं पाण्याचे लोंढेच्या लोंढे जे वाहून आले आले लोटच्या लोट, त्यांनी जमीन खरडून गेली, विजेचे खांब उद्ध्वस्त झाले, पूल पडले, सगळं पडलं, रस्ते वाहून गेले. आणि मी तुमच्यामध्ये येऊन तुमची व्यथा विचारताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत उद्धव ठाकरे टोमणे मारतात, शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. टोमणा आहे हा, टोमणा नाही पण मी टोला जरूर मारणार, हा टोलाच मारायचा आहे. माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत, हा टोमणा आहे काय? हा बरं, आता मी फिरतोय, मी कुठे माझं कौतुक सांगतोय, कर्जमुक्ती केली तुम्ही सांगताय, मी त्यावेळेला फिरलो का ए मिळाली की नाही, मिळाली की नाही, मी नाही केलं असं पाप, कारण माझं कर्तव्य केलं का उपकार नव्हते केले, बरोबर. तेव्हा हे कसं करत होते, लाडकी बहीण सगळ्या महिलांना गोळा करायचे, मिळाले की नाही, मिळाले की नाही. मग महिला पण विचार साध्या आहेत त्या, त्यांनी केला त्यांचा सत्कार, हो मिळाले मिळाले, आणि देऊन बसली मतं. पण स्वतःची टिमकी तेव्हा वाजवली या लोकांनी. आता का नाही विचारायला लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळतात की नाही पैसे, आता का नाही विचारायला शेतकऱ्याला पॅकेज म्हणे एकतीस हजार किती आठशे कोटी, म्हणजे आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर केलं. जाहीर करायला कोणाचं काय जातंय?